नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे मुंबई तकमध्ये. सध्या राज्यामध्ये चर्चा होती ती म्हणजे त्रिभाषा सूत्रासंदर्भातली. त्रिभाषा सूत्राच्या माध्यमातून हिंदी ही महाराष्ट्रावर लादली जाते असा आरोप केला जातो आहे आणि या माध्यमातून ठाकरे बंधू 5 तारखेला मोर्चा देखील काढणार होते. पण यापूर्वीच काल राज्य सरकारची पत्रकार परिषद पार पडली आहे आणि या पत्रकार परिषदेमध्ये जो जीआर होता, जो त्रिभाषीय सूत्राचा जीआर होता, तो मागे घेण्यात आलेला आहे. या सगळ्या संदर्भात काही कारणं देण्यात आलेली आहे. खरं तर आपण जर बघितलं तर याआधी जो जीआर काढण्यात आला होता त्याच्यामध्ये हिंदी ही कंपल्सरी करण्यात आली होती आणि त्यानंतर जेव्हा या सगळ्याला विरोध झाला, शिक्षक असतील, अनेक संघटना असतील, राजकीय पक्ष असतील, यांनी या सगळ्याला विरोध केल्यानंतर त्यामध्ये काही सुधारणा करण्यात आली होती आणि तिसरी भाषा ही ऑप्शनल ठेवण्यात आली होती. म्हणजे महाराष्ट्रात मराठी ही कंपल्सरी आहे, इंग्रजी ही द्वितीय भाषा शिकावी लागते आणि तृतीय भाषा म्हणून हिंदी ही काही कंपल्सरी केली नव्हती. मात्र तिसरी भाषा जर विद्यार्थ्यांना शिकायची असेल ती कुठलीही भारतीय भाषा असायला हवी आणि त्यासाठी 20 विद्यार्थी हे त्यांचा एक गट तयार असायला हवा आणि त्या 20 विद्यार्थ्यांना ती भाषा शिकवली जाणार होती. परंतु हा नवीन जीआर आल्यानंतर, त्या सुधारणेचा जीआर आल्यानंतर सुद्धा अशी टीका करण्यात आली होती की मागच्या दारातनं हिंदी ही लादली जातीये, कारण असे कुठलेही 20 विद्यार्थी किंवा कुठलेही 20 पालक तयार होणार नाहीत एखादी भाषा शिकण्यासाठी किंवा वेगळी भाषा निवडण्यासाठी. त्यामुळे नाईलाज असतो त्या सगळ्या विद्यार्थ्यांना हिंदी हीच तिसरी भाषा म्हणून निवडावी लागेल असं सुद्धा म्हणण्यात आलं होतं. हा सगळा गदारोळ झाला. ठाकरेंनी याला कडाडून विरोध केला. raj Thackeray पत्रकार परिषदांच्या माध्यमातून सुद्धा याला विरोध केला आणि 5 तारखेला एक मोर्चा निघणार होता. या मोर्चामध्ये कुठल्याही पक्षाचे झेंडे नसणार होते, परंतु मराठीसाठी हा मोर्चा निघणार होता. त्याला अनेक संघटनांनी पाठिंबा दिला होता आणि उद्धव ठाकरेंनी सुद्धा पाठिंबा दिला होता. त्यानंतर काल आता देवेंद्र फडणवीस आणि जे सगळे मंत्रिमंडळ आहे, सरकार आहे, त्यांची पत्रकार परिषद पार पडली आणि याच्यामध्ये हा जो जीआर आहे, जो त्रिभाषा सूत्राचा जीआर आहे, तो मागे घेण्यात आला. पण हा जीआर जरी मागे घेतला असला तरी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरेंवर काही आरोप केले आणि त्यांनी असा दावा केला की हा जीआर जरी आम्ही काढला असला तरीसुद्धा या सगळ्या शिफारसी आहे किंवा त्रिभाषा सूत्र आहे किंवा हिंदीची सक्ती आहे ती उद्धव ठाकरे यांच्या कार्यकाळामध्येच लागू करण्यात आली होती. त्याचा जो अहवाल आहे तो उद्धव ठाकरे यांच्या जेव्हा जे मुख्यमंत्री होते त्यावेळेस स्वीकारण्यात आला होता असा दावा त्यांनी केला. आता याला उद्धव ठाकरेंनी सुद्धा उत्तर दिलेलं आहे. त्यामुळे आपल्याला देवेंद्र फडणवीस यांचे दावे कुठले आहेत, त्याला उद्धव ठाकरे यांचं उत्तर काय आहे आणि नेमकं काय घडलं होतं, या एखादा अहवाल जेव्हा सादर केला जातो तो केव्हा लागू होतो, असा अहवाल जेव्हा कॅबिनेट समोर येतात तेव्हा ते कधी लागू होतात हे सुद्धा आपल्याला समजून घ्यायचं आहे आणि म्हणूनच आपण एक्सपर्ट्सचा कमेंटसुद्धा या सगळ्या संदर्भातली पाहणार आहोत. सुरुवातीला आपण देवेंद्र फडणवीस यांनी कुठले दावे केले होते कालच्या पत्रकार परिषदेमध्ये ते पाहूयात. देवेंद्र फडणवीस यांचं असं म्हणणं होतं की 21 सप्टेंबर 2020ला ज्यावेळेस मुख्यमंत्री हे उद्धव ठाकरे होते, 21 सप्टेंबर 2020ला धोरण कसं लागू करायचं यासाठी तज्ज्ञ समिती नियुक्त केली होती. म्हणजे न्यू एज्युकेशन पॉलिसी आहे तिचा स्वीकार करण्यात आला होता, ती महाराष्ट्रामध्ये लागू करायची होती आणि ती कशी लागू करायची याच्यासाठी तज्ज्ञ समिती ही नियुक्त केली होती. या तज्ज्ञ समिती 16 ऑक्टोबरला या तज्ज्ञ समिती संदर्भातला जीआर निघाला होता, ज्याच्यामध्ये कोण होतं तर त्यामध्ये रघुनाथ माशेलकर होते आणि इतर अनेक जे सदस्य आहेत ते या सगळ्या समितीमध्ये होते, पण रघुनाथ माशेलकर या समितीचे अध्यक्ष होते आणि ही अशी समिती स्थापन केलेली आहे. या सगळ्या संदर्भातला 16 ऑक्टोबर 2020ला जीआर निघाला होता. आता या समितीमध्ये जी रघुनाथ माशेलकर या अध्यक्ष असलेल्या समितीमध्ये शिक्षा विद्या प्रबोधिनीचे संस्थापक विजय कदम हे सुद्धा होते. हे विजय कदम हे ठाकरे गटाचे उपनेते आहे आणि हे या सगळ्या समितीमध्ये होते असं सुद्धा आपण बघतोय की देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलेलं आहे. त्यानंतर त्यांनी पुढचा दावा का केला, त्यांचं असं म्हणणं होतं की 14 सप्टेंबर 2021ला हा अहवाल उद्धव ठाकरेंना म्हणजे तत्कालीन मुख्यमंत्र्यांना सादर करण्यात आला. या सगळ्या संदर्भातला त्यांनी तो जे DGPRचं ट्विट आहे ते दाखवलं, एक फोटोसुद्धा त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये दाखवला. त्याच्यामध्ये पुढे असं म्हणतायत की या अहवालामधल्या 8व्या प्रकरणात भाषेसंदर्भातला विषय होता आणि या सगळ्या संदर्भात एक उपगट तयार करण्यात आला होता. म्हणजे भाषेसंदर्भात ज्या तरतुदी करण्यात आल्या होत्या न्यू एज्युकेशन पॉलिसीमध्ये त्या कशा पद्धतीने लागू करायच्या, त्याच्यामधल्या शिफारसी काय आहेत याचा अभ्यास करण्यासाठी एक उपगट तयार करण्यात आला होता. या उपगटामध्ये सुखदेव थोरात होते, नागनाथ कोतापल्ले होते, विजय कदम, जे विजय कदम हे ठाकरे गटाचे उपनेते होते ज्याचा आपण उल्लेख सुरुवातीला केला ते सुद्धा होता. आणि यांनी काय शिफारस केली होती, तर यांनी ही शिफारस केली होती की हिंदी आणि इंग्रजी ही पहिलीपासून शिकवली पाहिजे अशी शिफारस त्यांनी केली, असा दावा हा उद्धव ठाकरे यांनी केला होता. त्याच्या पुढे ते असं म्हणतायत की या समितीने जो अहवाल सादर केला होता तो कॅबिनेटमध्ये आला होता, त्याला मान्यता दिली आणि अंमलबजावणीसाठी एक कमिटी केली आणि त्या कमिटीने जे काम केलं ते काम करत करत त्या अहवालाचे जीआर हे आम्ही काढलेले आहेत. म्हणजे उद्धव ठाकरेंनीच तो अहवाल स्वीकारला होता असा त्यांनी दावा केलेला आहे. तो मंत्रिमंडळात आला, मंत्रिमंडळामध्ये त्याच्यावर चर्चा झाली, ते इतिवृत्तसुद्धा त्याचं समोर आलेलं आहे आणि त्यानंतर याच्या अंमलबजावणीसाठी जी <clears throat> committee तयार केली होती त्या कमिटीने जो अभ्यास केलेला आहे त्यावरूनच आम्ही हे जीआर काढले असं त्यांचं म्हणणं आहे. पुढे ते असं म्हणतात की 7 जानेवारी 2022ला जी कॅबिनेटची मीटिंग झाली, ज्या कॅबिनेटच्या नोट्स होत्या, कॅबिनेटचं इतिवृत्त आहे, त्याच्यावर उद्धव ठाकरेंची सहीसुद्धा आहे. आता हे दावे केलेले आहेत देवेंद्र फडणवीस यांनी. आता या दाव्यांना उद्धव ठाकरेंनी काय उत्तर दिलं, तर उद्धव ठाकरेंचं असं म्हणणं आहे की जी समिती नेमली होती, म्हणजे रघुनाथ माशेलकर यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमली होती, त्यावेळेस आपण बघितलं तर उदय सामंत हेच उच्च व तंत्र शिक्षण मंत्री होते आणि ही समिती प्राथमिक शिक्षणासाठी नव्हती, ती उच्च शिक्षणासाठी होती असा उद्धव ठाकरेंचा दावा आहे. अहवाल मंत्रिमंडळाला सादर झाला आणि अंमलबजावणी करण्यासाठी अभ्यासगट स्थापन करण्यात आला होता. जो दावा आपण बघतो की देवेंद्र फडणवीसांनी केला, तोच त्याच्याबद्दलच उद्धव ठाकरे बोलतायत की अहवाल मंत्रिमंडळाला सादर झाला होता, पण त्याची अंमलबजावणी कशी करायची, त्याच्या शिफारसींबद्दल काय करायचं याचा अभ्यास करण्यासाठी एक अभ्यासगट तयार केला होता, असं सुद्धा उद्धव ठाकरे म्हणालेत. त्यांचं असं म्हणणं आहे की पुढे सरकार पाडलं गेलं, त्यामुळे ज्या शिफारसी केल्या होत्या, ज्या गोष्टी त्या अहवालामध्ये म्हटल्या होत्या त्या काही आम्ही पाहिल्या नाहीत आणि त्या संदर्भातला कुठलाही जीआर हा आमच्या कार्यकाळामध्ये काढण्यात आला नव्हता. मी अहवाल वाचला नाही कारण तो अहवाल आमच्यासमोर आलाच नाही, असा उद्धव ठाकरेंनी दावा केलेला आहे. आता याच्यामध्ये दोन तीन गोष्टी आपल्याला पाहाव्या लागतील. एकतर जसं म्हटलं की जेव्हा न्यू एज्युकेशन पॉलिसी आली, त्या न्यू एज्युकेशन पॉलिसी कशी लागू करायची याच्यासाठी तज्ज्ञांची समिती नेमली. त्याच्यामध्ये भाषा विषयात काही तरतुदी होत्या, त्या कशा लागू करायच्या याच्यासाठी एक अभ्यासगट तयार केला. त्या अभ्यासगटाने, त्या उपगटाने काही शिफारसी केल्या आणि त्या शिफारसीमध्ये त्यांनी म्हटलं की पहिलीपासून हिंदी आणि इंग्रजी शिकवली पाहिजे. त्यांचा जो अहवाल होता, त्यांच्या ज्या शिफारसी होत्या त्या कॅबिनेटसमोर आल्या, त्या कॅबिनेटमध्ये त्यांच्यावर चर्चा करण्यात आली आणि अंमलबजावणीसाठी एक कमिटी तयार केली आणि त्या कमिटी तयार झाली. मात्र उद्धव ठाकरेंच्या कार्यकाळामध्ये त्याच्या संदर्भातला कुठलाही निर्णय झाला नव्हता, पण त्या कमिटीने जे काम केलं त्या कामाच्या नंतरच हे जे जीआर आहे ते निघालेले आहेत. आता याच्यामध्ये आपल्याला दोन गोष्टी बघणं महत्त्वाचं आहे की जरी तो अहवाल मंत्रिमंडळासमोर आला होता तरीसुद्धा त्याचा जीआर निघाला होता का, तर त्याचं उत्तर आहे नाही. त्या काळामध्ये कुठलाही जीआर त्या सगळ्या संदर्भातला निघाला नव्हता, अभ्यासगट त्याच्या संदर्भातला अभ्यास करत होता. आता या सगळ्या संदर्भात आम्ही या एक्सपर्ट्सकडनं या सगळ्या संदर्भातली माहिती घेतली. अनंत कळसे जे विधान भवनाचे माजी प्रधान सचिव आहेत आणि या सगळ्या संदर्भातले अभ्यासक आहेत, त्यांना आम्ही काही प्रश्न विचारले. त्यांना असं विचारलं की समितीचा अहवाल जर मुख्यमंत्र्यांना सादर केला याचा अर्थ तो लागू होतो का, हे आम्ही त्यांना विचारलं. त्यावेळेस त्यांनी असं म्हटलं की समितीचा अहवाल मुख्यमंत्र्यांना सादर केला याचा अर्थ त्या अहवालातल्या शिफारसींचा अभ्यास मुख्यमंत्र्यांचं सचिवालय करेल, त्यातील ज्या शिफारसी लागू करण्यास योग्य असतील त्या लागू करेल, बाकीच्या ठेवून देतील. म्हणजे पहिला जो दावा केला जातोय की जो उद्धव ठाकरेंना सादर केला होता तो अहवाल त्यांनी मान्यता दिली होती, तर अहवाल सादर नुसता केला याचा अर्थ त्याची अंमलबजावणी होते असं नाही, त्याचा अभ्यास केला जातो आणि त्यानंतर ज्या योग्य शिफारसी असतील त्याच लागू केल्या जातील. कॅबिनेटच्या इतिवृत्तामध्ये आलं म्हणजे त्याची अंमलबजावणी होत नाही. कॅबिनेटमध्ये एखादी गोष्ट आली, त्याचा जीआर निघाला तर ती गोष्ट लागू होते. कॅबिनेटमधील इतिवृत्तात तो चर्चेला आला याचा अर्थ तो लागू होत नाही, असं सुद्धा अनंत कळसे यांनी म्हटलेलं आहे. पुढे ते असं म्हणतायत की अनेक विषय कॅबिनेटमध्ये चर्चेला येतात पण जीआर निघत नाही आणि जोपर्यंत जीआर निघत नाही तोपर्यंत तो लागू होत नाही, असं सुद्धा त्यांनी यामध्ये स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे आपण जर बघितलं तर दावा केला जातोय की समिती स्थापन केली, त्यांनी काही शिफारसी केल्या, पण त्या जरी शिफारसी केल्या असल्या, अभ्यासगट त्याचा अभ्यास करत असला तरीसुद्धा त्यांनी जीआर हा मागच्या काळामध्ये काढला नव्हता. पण तोच अभ्यासगट पुढे काम करत होता आणि त्याच्याच माध्यमातून आम्ही जीआर काढला असा दावा हा आता देवेंद्र फडणवीस यांनी केलेला आहे. त्यामुळे देवेंद्र फडणवीसांचे दावे काय होते, उद्धव ठाकरेंचे दावे काय होते हे आम्ही तुमच्यासमोर ठेवलेलं आहे. याच्यावर अनंत कळसे यांनी काय स्पष्टीकरण दिलेलं आहे हेही सुद्धा आम्ही म्हटलेलं आहे. पण या सगळ्यामध्ये आपण जर बघितलं तर काल देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केलेलं आहे की ते दोन्ही अहवाल आहेत, दोन्ही जे जीआर आहेत ते आता त्यांनी मागे घेतलेले आहेत आणि या सगळ्या संदर्भात त्यांनी आणखी एक आता समिती स्थापन केलेली आहे. डॉक्टर नरेंद्र जाधव यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन केलेली आहे आणि ही जी न्यू एज्युकेशन पॉलिसी आहे किंवा हा जो अहवाल आहे तो कसा पद्धतीनं लागू केला पाहिजे, कुठल्या इयत्तेपासून हे धोरण लागू केलं पाहिजे, या सगळ्या संदर्भातला अभ्यास आता ही समिती करणार आहे. आता बघा, ही समिती स्थापन केलेली आहे, ह्या समितीचा निर्णय झाल्यानंतर जर तो मंत्रिमंडळाला पटला आणि त्याचा जीआर निघाला तर मात्र त्या गोष्टी लागू होतील. त्यामुळे अनंत कळसे यांनी जसं म्हटलेलं आहे, जोपर्यंत जीआर निघत नाही तोपर्यंत ती गोष्ट लागू होत नाही आणि त्यामुळे जरी ती कॅबिनेटमध्ये चर्चेला आलेली असली तरीसुद्धा जीआर निघाल्याशिवाय ती लागू होत झाली असं आपल्याला म्हणता येत नाही. त्यामुळे दावे प्रतिदावे आम्ही तुमच्यासमोर ठेवलेले आहेत, अनंत कळसेंचं म्हणणं तुमच्यासमोर ठेवलेलं आहे. त्यामुळे आता तुम्हाला या सगळ्या संदर्भात काय वाटतं हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. जे दावे केले जात आहेत, जे दावे देवेंद्र फडणवीस यांच्याकडनं केले जात आहेत, जे दावे उद्धव ठाकरे यांच्याकडनं केले जातात, त्यांच्याबद्दल तुमची मतं काय आहेत हे सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि मुंबई तकला सबस्क्राईब केलं असेल तर ते सुद्धा करा. धन्यवाद.